नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. देशाचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख उर्फ भाऊसाहेब यांची आज एकशे पंचवीसवी जयंती साजरी करण्यात येत आहे. आज आपल्या देशाच्या कृषी क्षेत्रातील भरारीचा भक्कम पाया भाऊसाहेबांच्या कृषी धोरण आणि विचारांमुळे घातला गेला आहे. स्वातंत्र्योत्तर काळात भारतीय शेती आणि कृषी क्षेत्राला नवा आकार देणाऱ्या डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे कृषी क्षेत्राबरोबरच शैक्षणिक क्षेत्रात मोठे योगदान राहिले आहे. त्यातूनच राज्यातील एक अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या अमरावती येथील श्री शिवाजी शिक्षण संस्थेचा पाया भाऊसाहेबांनी घातला आहे. स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री, बहुजनाच्या शिक्षणाचे शिल्पकार व महाराष्ट्राच्या मातीतील अस्सल मराठी नेतृत्व यांच्या कृषी आणि शिक्षण क्षेत्रातील योगदानामुळे अनेकांसाठी देशपातळीवर अनेक वाटा खुल्या करणारे शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख जन्मोत्सव श्री शिवाजी शिक्षण संस्था येथे साजरा करण्यात येत आहे. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, गीतगायन स्पर्धा, नृत्य स्पर्धा यासारख्या अनेक स्पर्धा घेण्यात येत आहेत. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट गजानन केशवराव पुंडकर, उपाध्यक्ष श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती, श्री अजित कुंभार, जिल्हाधिकारी अकोला, श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक अकोला, मान्य श्री सुरेशदादा खोटरे, कार्यकारिणी सदस्य श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती तथा शालेय समिती, मान्य श्री बाळकृष्ण वासुदेवराव मोहोळ, आमदार श्री वसंतराव खोटरे, श्री विलासराव हरणे, श्री प्रकाश अंधारे, सो मयुरी गणेश काळमेघ, सरपंच कासली बुद्रुक, निलेश मधुकर भटकर, पालक प्रतिनिधी कासली खुर्द, श्री निलेश दीक्षित, सो अश्विनी प्रितेश मातुरकर, सरपंच घुसर यांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे. कार्यक्रमाविषयी अधिक माहिती शाळेचे मुख्याध्यापक श्री विजय ठोकळ सर यांनी दिली. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल अकोला प्रतिनिधी श्री शुभम पाली.
आजपासून श्री शिवाजी विद्यालय मुख्य शाखा अकोला येथे भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या जयंती उत्सवाचा कार्यक्रमास सुरुवात होत आहे. भाऊसाहेब यांची जयंती ही एकशे पंचवीसावी जयंती असून यावर्षी शासनाने नवीन नव्यानेच परिपत्रक काढून भाऊसाहेबांची जयंती ही वर्षभर करण्याचे आयोजन केलेले आहे. त्या त्याबद्दल शासनाचे आम्ही धन्यवाद मानतो. आणि शिवाजी विद्यालय मुख्य शाखा येथे दिनांक तेवीसपासून तर एकोणतीस तारखेपर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन करून भाऊसाहेबांची जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचे ठरवलेले आहे. त्याचप्रमाणे यावर्षी एक सूर एक ताल हा कार्यक्रम आपण हे अकोला जिल्ह्याला मिळालेला आहे. शिवाजी श्री शिवाजी शिक्षण संस्थेतर्फे अकोला जिल्ह्यामध्ये एकूण तेरा शाळा असून तेरा शाळांचे एकूण चार हजार विद्यार्थ्यांचा लाल बहादूर शास्त्री स्टेडियम येथे भव्य दिव्य कार्यक्रम न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम लाल बहादूर शास्त्री स्टेडियम येथे दिनांक पंचवीस तारखेला तीन वाजता हा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये मोठ्या संख्येने आमचे शिवाजी शिक्षण संस्थेचे सन्मान्य उपाध्यक्ष गजाननरावजी पुंडकर साहेब हे कार्यक्रमाचे अध्यक्ष राहतील. त्याचप्रमाणे प्राचार्य केशवरावजी गावंडे साहेब, त्याचप्रमाणे प्राचार्य महल्ले साहेब, पंडागडे साहेब, अंधारे साहेब आणि तथा मान्यवर व्यक्ती प्रकाश भाऊ पोहरे हे सुद्धा कार्यक्रमाचे कार्यक्रमाला उपस्थित राहील राहतील. उद्घाटक म्हणून श्री शरदचंद्र गडाख साहेब, कुलगुरू, पंजाबराव कृषी विद्यापीठ हे सुद्धा हजर राहून या कार्यक्रमाची अजून मान्यवरांना आपण आमंत्रित केलेलं आहे. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात निमंत्रित सर्व मान्यवर येणार आहेत. पाहत कार्यक्रम आपल्या मोठ्या प्रमाणात करण्याचा आहे. यावर्षी एकशे पंचवीसावी जयंती असल्यामुळे आपण हा कार्यक्रम मोठ्या उत्साहानं आमच्या शाळेमध्ये आम्ही करत आहोत. धन्यवाद.